महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये काश्मीर ते कन्याकुमारी आणि गडहिंग्लज ते गडचिरोली अख्ख्या देशातल्या प्रस्थापितांना दोन हात करणारे गोपीचंदजी पडळकर साहेब, बहुजन नेते, आजच्या या लोकनेते भाई गणपतरावजी देशमुख यांच्या या पुण्यतिथीच्या मैदानाला संबोधित करतील. सर बोला.
महाराष्ट्रातील एक आदर्श व्यक्तिमत्व, देशातील राजकारणातील भीष्माचार्य स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज त्यांच्यावरती जीवापाड प्रेम करणाऱ्या या उदनवाडी गावामध्ये कुस्त्यांचं मोठं मैदान होतंय. तर या कुस्त्याच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या पैलवानांनाही माझ्या शुभेच्छा आहेत आणि कुस्ती शौकीनांनाही माझ्याकडून मनापासून खूप खूप शुभेच्छा. भाई गणपतराव देशमुख यांच्या स्मृतीस खूप खूप अभिवादन.
धन्यवाद पडळकर सर, आपलं मनापासून आभार आहे. वेळात वेळ काढून Arvind Walekar सरांनी या ऑनलाईनच्या जमान्यामध्ये, सोशल मीडियाच्या या कालखंडामध्ये ज्यांच्या नावाला फार मोठी महाराष्ट्रात देशात क्रेज आहे असे गोपीचंद पडळकर साहेबांनी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत. यावरून अरविंद वलेकरांची महाराष्ट्रात किती मोठी किंमत वाढते याची प्रचिती येते. कुस्ती करताय का सागर आणि परमेश्वर दोघे चिखल्या मारुती झालेला आहात. दोघांनाही घाम आलेला, पावसाची संततधार सुरू आहे आणि वरून अंगातून घाम निघतोय. भारत पैलवान काहीतरी त्यांच्या मनामध्ये चाललेलं आहे, कारण त्यांना माहिती आहे कुस्तीचा निकाल कोणत्या स्थितीत लागू शकतो, कोणत्या स्थितीत नाही लागू शकतो. कुस्ती रिस्क घेऊन कोण लढतंय का, कोणाला निकाल लावावा वाटतोय, कोणाला आक्रमक कुस्ती करावी वाटते. पाच मिनिटात कुस्तीचा जर निकाल नाही लागला तर कुस्ती पॉईंटवर घेतली जाईल असा पंचाचा आदेश आलेला आहे.
किती मिनिटं चालू आहे कुस्ती? मिनिटं किती झाली कुस्ती चालू आहे?
पंधरा मिनिट.
आ?
पंधरा मिनिट.